नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र शासनाकडून महिलांसाठी राबवली जाणारी अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना. शासनानं या योजनेचे आतापर्यंत नऊ हप्ते महिलांच्या खात्यावर वर्ग केलेले आहेत. परंतु अशा काही लाभार्थी महिला आहेत ज्यांना डिसेंबर महिन्यापर्यंतचेच पैसे आलेले आहेत, त्यानंतरचे पैसे आलेलेच नाहीत. मग त्याचं कारण काय आहे किंवा तुम्हाला ते पैसे कशामुळे आले नाहीत हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. तुम्हाला डिसेंबर महिन्यापर्यंतचे पैसे आले असतील, परंतु जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यांचे पैसे जर आले नसतील तर तुम्हाला एक काम त्या ठिकाणी करायचं आहे. तुमचं आधार कार्ड हे डी बी टीला इनॅक्टिव्ह झालेलं आहे हे लक्षात घ्या. तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आलेले नाहीत म्हणजे तुमचं आधार कार्ड डी बी टी लिंक जे होतं ते इनॅक्टिव्ह झालेलं आहे, त्याला ॲक्टिव्ह करावं लागणार आहे. आता तुमचं आधार कार्ड डी बी टीला इनॅक्टिव्ह झालेला आहे का, ॲक्टिव्ह आहे की नाही, तुमचं आधार कार्ड लिंक आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल ते देखील घर बसल्या आपल्या मोबाईलवरून, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला मोबाईलवरून करून दाखवणार आहे. तुम्ही त्या पद्धतीनं बँकेत न जाता तुमच्या घरी बसून तुमच्या मोबाईलवरून तुमचं आधार कार्ड जे तुम्ही डी बी टीसाठी लिंक केलं होतं ते अजूनही लिंक आहे की नाही किंवा इनॅक्टिव्ह झालं की काय हे तुम्ही चेक करू शकता. तर भगिनींनो, तुमचं आधार कार्ड डी बी टीला लिंक आहे की नाही, ॲक्टिव्ह आहे का इनॅक्टिव्ह आहे, कसं चेक करायचं चला पाहूया.
तर भगिनींनो, सर्वात आधी तुम्हाला मोबाईलमध्ये कोणतंही एक ब्राउझर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये गुगलमध्ये तुम्हाला एन पी सी आय असं टाईप करायचं आहे आणि त्यानंतर सर्च करायचं आहे. जी पहिलीच वेबसाईट या ठिकाणी येईल एन पी सी आय, त्या वेबसाईटला तुम्हाला टच करायचं आहे. या वेबसाईटला टच केल्याच्यानंतर एन पी सी आयची ही ऑफिशियल वेबसाईट ओपन होणार आहे. या ठिकाणी असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर स्क्रीनला स्क्रोलअप करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पहिलंच ऑप्शन आहे कन्झ्युमर. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाच सहा प्रकारचे नवीन ऑप्शन ओपन होतील. त्यामधील एकदम शेवटचं ऑप्शन जे आहे भारत Aadhar Seeding एनेबलर म्हणजेच बी ए एस सी, त्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होणार आहे. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एन पी सी आयचं हे भारत Aadhar Seeding एनेबलरचं हे पोर्टल आहे. यावरती तुम्हाला डाव्या साईडला वर तीन रेषा दिसत असतील. त्या तीन रेषाला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असे ऑप्शन ओपन होणार आहेत. यामध्ये तुम्हाला Aadhar Seeding किंवा डीसीडिंग देखील करता येईल, अकाउंट डिटेल चेक करता येतील, आधार मॅप्ड स्टेटस देखील पाहता येईल. तर आपल्याला तीन नंबरचं जे ऑप्शन आहे आधार मॅप्ड स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला तुमचा आधार ॲक्टिव्ह आहे की नाही हे बघायचं आहे. तर त्यासाठी सुरुवातीला या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे. खालचा कॅप्चा कोड टाकून तुम्हाला चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी आधार क्रमांक टाकून घेऊया. बघा, आपण आधार क्रमांक टाकलेला आहे. आता कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून आपल्याला चेक स्टेटस या बटनवरती क्लिक करायचं आहे ग्रीन कलरमध्ये. तर या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून कन्फर्म या बटनवरती क्लिक करायचा आहे. ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी आपण या ठिकाणी टाकून घेऊया आणि कन्फर्म या बटनवरती क्लिक करून घेऊया. कन्फर्म या बटनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला लगेच आधार मॅप्ड स्टेटस तुमचं दिसणार आहे. तुमचं आधार कार्ड डी बी टीला लिंक आहे की नाही या ठिकाणी दिसणार आहे. सुरुवातीला तुमचा आधार कार्ड नंबर दाखवेल, शेवटचे चार अंक, त्यानंतर मॅपिंग स्टेटस त्या ठिकाणी पाहू शकता, एनेबल फॉर डी बी टी म्हणजेच तुमचं आधार कार्ड डी बी टीसाठी लिंक आहे, इनॅक्टिव्ह झालेलं नाही. बँक देखील त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. I C I C I बँकेचं हे अकाउंट आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अनेबल फॉर डी बी टी असलं पाहिजे, म्हणजे तुमचं आधार कार्ड डी बी टीला लिंक आहे, इनॅक्टिव्ह झालेलं नाही. या ठिकाणी जर इनॅक्टिव्ह फॉर डी बी टी असं जर असेल तर तुमचं आधार कार्ड परत तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला लिंक करावं लागणार आहे असं समजून घ्या. त्यासाठी तुम्हाला मोबाईलवरती देखील तुमचं आधार कार्ड डी बी टीला लिंक करता येईल किंवा मग बँकेमध्ये जाऊन देखील करता येईल. तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती, तुमचं आधार कार्ड डी बी टीला लिंक आहे की नाही अशा प्रकारे तुम्ही चेक करून घेऊ शकता. आणि तुमचं Aadhaar card enable for D B T असेल तर तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे हे आलेले असणार आहेत. आता ज्या बहिणींना पैसे आलेले नाहीत त्यांनी हे चेक करून घ्यायचं आहे, इनॅक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तर बहिणींनो, तुम्हाला समजलंच असेल की तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे का आलेले नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं स्टेटस या ठिकाणी चेक करून घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.